नमस्कार, भक्तीने भरलेल्या या खास बातमीत आपण घेऊन आलोय. अंधेरी पूर्व येथील श्रद्धा सबुरी साई ट्रस्टचे श्री साई मंदिर त्याचा पाचवा वर्धापन दिन खूप उत्साहाने आणि भक्तीने साजरा केला. हा चार दिवसांचा मोठा कार्यक्रम चार ते सात जानेवारीला छत्रपती शिवाजी महाराज संकुल, M M R D A colony, Poonam Nagar येथे सर्व भक्तांसोबत झाला. मंदिराभोवती भजन कीर्तनाने गर्दी झाली. कार्यक्रमात टाळ, मृदंग वाजवत श्री साई पालखीची मोठी मिरवणूक काढली, जी रस्त्यावरून जाऊन भक्तीचा संदेश पोहोचवली. लहान मुलांसाठी रंगीत नृत्य स्पर्धा, साई अभिषेक, सत्यनारायणाची पूजा आणि सर्वांसाठी साई भंडारा यामुळे प्रत्येक क्षण भक्तीने भरला. शेवटच्या दिवशी नवयुग साई भजन मंडळाने मराठी आणि हिंदी साई गाणी गायली. साईनामा म्हणत त्यांच्या गाण्यांनी सगळे मंत्रमुग्ध झाले. वर्धापन दिनाला हजारो भक्त वेगवेगळ्या ठिकाणाहून आले. ट्रस्टचे अध्यक्ष रघुनाथ सावंत, सेक्रेटरी शैलेश शिंदे, खजिनदार प्रमोद देसाई आणि सल्लागार कृष्णा रोकम यांनी सर्वांना आभार आणि धन्यवाद दिले. श्री साई बाबांची कृपा आपल्यावर नेहमी राहो. जय श्री साई, जय जय श्री साई.